Rashtrawadi काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या विमान अपघाताबाबत आमदार अमोल मिटकरी यांनी पुन्हा एकदा गंभीर संशय व्यक्त केलाय. विमान कोसळत असताना त्यातून एक व्यक्ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती, असा दावा मिटकरी यांनी स्थानिक सरपंचाच्या हवाल्याने केलाय. गोजूबावीचे सरपंच कल्याण आटोळे यांच्या माहितीनुसार अपघातग्रस्त विमानाचा दरवाजा उघडा होता आणि निळी पॅन्ट घातलेली एक व्यक्ती बाहेर येण्याची धडपड करत होती. मात्र मदतीसाठी लोक पोहोचण्यापूर्वीच मोठा स्फोट झाला. सुरुवातीला 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली होती, परंतु प्रत्यक्षात 5च मृतदेह सापडले. त्यामुळे तो 6वा व्यक्ती कोण होता आणि तो कुठे गायब झाला, असा सवाल मिटकरींनी उपस्थित केला असून या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी केली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर खंडाळा घाटात मंगळवारी सायंकाळी प्रोपिलिन गॅसचा टँकर उलटल्याने गेल्या 24 तासांपासून वाहतुकीचा मोठा खोळंबा झालाय. या अपघातामुळे महामार्गावर तब्बल 40 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. गॅस अत्यंत ज्वलनशील आणि धोकादायक असल्याने प्रशासनाने सुरक्षेच्या कारणास्तव मुंबईकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे रोखली होती. महामार्ग पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांनी दिलेल्या माहितीनुसार टँकरमधील गॅस दुसऱ्या रिकाम्या टँकरमध्ये उपसण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या प्रक्रियेनंतरच दुर्घटनाग्रस्त टँकर बाजूला हटवला जाईल. ही वाहतूक पूर्णपणे सुरळीत होण्यासाठी आणखी 6 ते 7 तास लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून तातडीचे काम नसल्यास नागरिकांना प्रवास टाळण्याचं आवाहन करण्यात आलंय. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांना गोळ्या घालून जीवे मारण्याची धमकी देणारी एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली असून यामुळे राज्यभरात खळबळ उडाली. या कथित संभाषणात एक व्यक्ती जरांगेंना संपवण्याची भाषा करत असून माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा उल्लेख करत समर्थकांनाही धमकवताना ऐकू येतोय. प्राथमिक माहितीनुसार हा संवाद दोन मद्यधुंद व्यक्तींमधील असल्याचं समजतं, मात्र धमकी देणारा व्यक्ती वाल्मिक कराड यांचा जवळचा असल्याचं सांगतायत. या क्लिपमुळे जरांगे यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. अद्याप या प्रकरणी कोणतीही अधिकृत तक्रार दाखल झालेली नसून संबंधित ऑडिओ क्लिपची सत्यता पोलिसांकडून तपासली जाते. मणिपूरमध्ये तब्बल 356 दिवसांनंतर राष्ट्रपती राजवट हटवण्यात आली असून भाजप नेते युमनाम खेमचंद सिंह यांनी राज्याचे 13वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. राज्यपाल अजय कुमार भल्ला यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. राज्याच्या राजकीय इतिहासात प्रथमच 2 उपमुख्यमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली असून नागा समुदायाचे लोसी दिखो आणि कुकी समुदायाच्या नेमचा किपगेन यांनी उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारली.
Kipgen या मणिपूरच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरल्या आहेत. मैतेई आणि कुकी समुदायातील वंशिक हिंसाचारानंतर विस्कळीत झालेली शांतता पुन्हा प्रस्थापित करणं हे नवनियुक्त सरकारपुढील मुख्य आव्हान असेल. मध्यममार्गी विचारसरणीचे नेते म्हणून ओळखले जाणारे खेमचंद सिंह आता एनडीए सरकारच्या माध्यमातून राज्यात नवीन राजकीय पर्वाची सुरुवात करतायत. केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत सरकारने संसदेत मोठी घोषणा केली असून या आयोगाचे गठन 3 नोव्हेंबर 2025 रोजीच झाल्याचं स्पष्ट केलंय. वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत लेखी उत्तरात सांगितलं की आयोगाच्या कामकाजासाठी कार्यालय आणि कर्मचारी नियुक्तीची प्रक्रिया सुरू झाली आहे. हा आयोग पुढील 18 महिन्यात आपला सविस्तर अहवाल सादर करेल, ज्यामध्ये वेतन श्रेणी, भत्ते आणि पेन्शनच्या पुनर्रचनेचा समावेश असेल. विशेष म्हणजे निवृत्ती वेतनधारकांमध्ये कोणताही भेदभाव केला जाणार नसल्याची ग्वाही सरकारने दिली आहे. या निर्णयामुळे कोट्यवधी कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जागतिक बाजारपेठेतील घडामोडी आणि अमेरिका इराणमधील वाढत्या भूराजकीय तणावामुळे बुधवारी भारतीय सराफा बाजारात सोने आणि चांदीच्या किमतींनी नवा उच्चांक गाठला. ऑल इंडिया सराफा असोसिएशनच्या माहितीनुसार दिल्लीसह देशभरात चांदीच्या दरात तब्बल 14,300 रुपयांची वाढ होऊन ती 2,98,300 रुपये प्रति किलोवर पोहोचली आहे. सोन्याच्या दरातही 7,400 रुपयांची भर पडल्याने 10 ग्रॅम सोन्याचा भाव हा 1,65,100 रुपयांच्या पार गेलाय. गेल्या काही दिवसातील घसरणीनंतर झालेली ही रिकव्हरी गुंतवणूकदारांसाठी आश्चर्यकारक ठरली असून डॉलरच्या कमकुवतपणामुळे सुरक्षित गुंतवणूक म्हणून मौल्यवान धातूंकडे कल वाढलाय. तज्ज्ञांच्या मते आंतरराष्ट्रीय अस्थिरता आणि अणुकराराबाबतच्या अनिश्चिततेमुळे आगामी काळातही किमतींमध्ये चढ उतार कायम राहण्याची शक्यता आहे. गाझापट्टीमध्ये 3 आणि 4 फेब्रुवारीच्या मध्यरात्री इस्रायलने केलेल्या भीषण हवाई आणि जमिनीवरील हल्ल्यांनी पुन्हा एकदा हादरवून सोडलंय. या ताज्या हल्ल्यांमध्ये किमान 10 पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झाला असून मृतांमध्ये महिला आणि मुलांचा समावेश आहे. मध्य आणि दक्षिण गाझामधील निवासी भागांना लक्ष्य केल्यामुळे अनेक इमारती जमीनदोस्त झाल्या असून ढिगाऱ्याखाली अद्याप काही लोक दबली असल्याची भीती व्यक्त होते. स्थानिक रुग्णालयांमध्ये जखमींची गर्दी झाली असून औषधोपचारांच्या अभावामुळे परिस्थिती बिकट बनली आहे. संयुक्त राष्ट्रांनी या हल्ल्यांबाबत चिंता व्यक्त केली असतानाच हमासने इस्रायलवर जाणीवपूर्वक नागरिकांना लक्ष्य केल्याचा आरोप केलाय. दुसरीकडे इस्रायलने आपले सैन्य केवळ हमासच्या तळांवर कारवाई करत असल्याचा दावा केलाय. युद्धविरामाचे आंतरराष्ट्रीय प्रयत्न सुरू असतानाच गाझामधील सेफ झोनमध्येही बॉम्बफेक झाल्याने नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे.
ऑनलाईन फसवणुकीचे नवनवीन प्रकार समोर येत असतानाच आता ट्रॅफिक चलनाचे बनावट मेसेज पाठवून सर्वसामान्यांची लूट केली जाते. दिल्लीतील एका व्यक्तीला व्हॉट्सअपवर ट्रॅफिक चलनाची एक लिंक आली होती. ही लिंक अधिकृत असल्याचा भास निर्माण करून त्याला एका बनावट ॲपची APK file link पाठवण्यात आली. संबंधित व्यक्तीने त्यावर क्लिक करताच त्याच्या फोनचा ताबा सायबर चोरांकडे गेला. या माध्यमातून चोरांनी त्याच्या क्रेडिट कार्डची माहिती चोरून सुमारे 4 लाख रुपयांचे गिफ्ट कार्ड्स खरेदी केले. विशेष म्हणजे या व्यवहारांचे OTP देखील चोरांनी परस्पर मिळवले. नागरिकांनी अशा कोणत्याही अनधिकृत लिंकवर क्लिक करू नये असे आवाहन पोलिसांनी केले. रणवीर सिंगच्या बहुप्रतीक्षित धुरंधर 2 the revenge या चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सुरू असून आता यामध्ये अभिनेत्री यामी गौतमची एंट्री झाली आहे. यामी या चित्रपटात महत्त्वपूर्ण कॅमिओ भूमिकेत दिसणार असून तिने 5 दिवसांचे शूटिंगही पूर्ण केले. विशेष म्हणजे या भूमिकेत ती जबरदस्त ॲक्शन करताना दिसेल, जी कथेला एक नवीन वळण देईल. धुरंधरच्या पहिल्या भागाने जागतिक स्तरावर विक्रमी कमाई केल्यानंतर आता या दुसऱ्या भागाकडून प्रेक्षकांना मोठ्या अपेक्षा आहेत. हा चित्रपट 19 मार्च रोजी प्रदर्शित होत असून त्याच दिवशी दाक्षिणात्य सुपरस्टार यशचा टॉक्सिक देखील भेटीला येणार आहे. या दोन मोठ्या चित्रपटांच्या निमित्ताने बॉक्स ऑफिसवर मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. अंडर 19 वर्ल्ड कप 2016च्या सेमीफायनलमध्ये अफगाणिस्तानने भारताविरुद्ध 310 धावांचा डोंगर उभा करत इतिहास रचलाय. 38 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच भारताविरुद्ध एकाच सामन्यात दोन फलंदाजांनी शतके झळकावली आहेत. फैजल शिनोजादा आणि उझेरुल्ला नियाझी या जोडीने भारतीय गोलंदाजांचा धुव्वा उडवला. यापूर्वी 2010मध्ये बेन स्टोक्सने भारताविरुद्ध शतक झळकावले होते. शिनोजादा आणि नियाझी यांच्या 148 धावांच्या भागीदारीमुळे भारतासमोर 311 धावांचे कठीण लक्ष्य ठेवले गेले, जे अंडर 19 विश्वचषकात भारताविरुद्धचा सर्वोच्च स्कोर आहे.